amravati शहरात आज हिंदू जनजागृती समिती आणि अनेक हिंदुत्ववादी संघटना रस्त्यावर उतरल्या. त्यांच्या हातात खालिद का शिवाजी या आगामी मराठी चित्रपटावर बंदी घालण्याची मागणी करणारे फलक होते. या चित्रपटामुळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाची मोडतोड केली जात असल्याचा आरोप या संघटनांनी केला आहे. आगामी मराठी चित्रपट खालिद का शिवाजी सध्या वादाच्या भोवऱ्यात सापडला आहे. या चित्रपटात छत्रपती शिवाजी महाराजांविषयी अनेक ऐतिहासिकदृष्ट्या चुकीचे आणि विकृत दावे केल्याचा आरोप हिंदू जनजागृती समितीने केला आहे. समितीच्या म्हणण्यानुसार या चित्रपटामुळे समस्त शिवप्रेमींच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. आंदोलकांनी चित्रपटावर तात्काळ बंदी घालण्याची मागणी केली आहे. या चित्रपटामध्ये शिवाजी महाराजांच्या सैन्यात पस्तीस टक्के मुस्लिम सैनिक होते, त्यांचे अकरा अंगरक्षक मुस्लिम होते आणि त्यांनी रायगडावर मशीद बांधली होती असे आक्षेपार्ह दावे करण्यात आल्याचा आरोप समितीने केला आहे. या दाव्यांमुळे इतिहासाची मोडतोड होत असल्याचा आरोप समितीच्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे.
खालिद का शिवाजी या चित्रपटामधूनच विकृती समोर येते, ती म्हणजे शिवाजी महाराजांचं एकेरी नावाचा उल्लेख करणं, यासोबतच येणाऱ्या पिढीसमोर खोटा इतिहास प्रदर्शित करण्याचं कटकारस्थान या माध्यमातून केलं जात आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये पस्तीस टक्के मुस्लिम सैनिक होते. अहो, छत्रपती शिवरायांनी कधीही जातीनिहाय जनगणना केली नाही, सैनिकांची गणना केली नाही. हा आकडा आला कुठून? त्याच्यानंतर दुसरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगडावरती त्यांच्यासाठी मस्जिद बांधल्याचं त्याच्यामध्ये स्टेटमेंट करण्यात आलं आहे. कशा आधारे आपण हे स्टेटमेंट करत आहोत चित्रपटाच्या माध्यमातून, आणि याचा अभ्यासकांनी याचा निषेध केलेला आहे. माझी आमची maharashtra सरकार आणि केंद्र सरकारला मागणी आहे की महाराष्ट्रामध्ये उद्या कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी या सिनेमावरती बंदी घालण्यात यावी.
याआधी Udaipur files, Kanhaiyalal tailor murder या चित्रपटावर मुस्लिम समाजाच्या धार्मिक भावना दुखावल्यामुळे तात्पुरती बंदी आणली होती. त्याचप्रमाणे खालिद का शिवाजी या चित्रपटावरही बंदी घालावी अशी मागणी जोर धरत आहे. अमरावतीमधील आंदोलनानंतर आता खालिद का शिवाजी या चित्रपटावर खरोखरच बंदी येणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. समितीने केलेल्या मागण्यांवर सरकार आणि चित्रपट निर्माते काय भूमिका घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.